श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. तर ह्या अक्षय तृतीयेची कथा काय आहे ही मी तुम्हाला थोडक्यात तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ऐका. वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया असं म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी स्नान, दान, होम, जप आणि पितरांचं तर्पण करतात. हे अक्षय टिकते असे धर्मशास्त्रामध्ये वर्णन आहे. या शुभमुहूर्तावर सुरू केलेलं कार्य अक्षय म्हणजे अखंड चालतं, त्याचा क्षय होत नाही. म्हणून या दिवशी नवीन कार्याला प्रारंभ केला जातो. विशाखा नक्षत्र या पौर्णिमेच्या चंद्राबरोबर सायंकाळी पूर्व क्षितिजावर उगवते, म्हणून या महिन्याला वैशाख असं म्हणतात. भविष्योत्तर पुराणात अक्षय तृतीयेसंबंधी एक कथा आहे. शाकल शहरात धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो सत्याने वागत होता. देव व ब्राह्मण यांची तो नित्याने पूजा करीत होता. एके दिवशी त्याने अक्षय तृतीयेचे महात्म्य ऐकले. त्याने त्याप्रमाणे नदीत जाऊन स्नान केले. पितर आणि देवता यांना तर्पण केले. ब्राह्मणांना पाण्याने भरलेले घट व दक्षिणा दान केले. दरवर्षी परमश्रद्धेने दान करू लागतो. या पुण्याईच्या बळावर त्याला पुढील जन्म राजाचा मिळाला. त्यावेळीही त्याने भरपूर दानधर्म केला, पण काही कमी पडले नाही. अक्षय तृतीयेला दानधर्म केल्यामुळे हे फळ प्राप्त झाले. आपल्यालाही सत्पात्री दान देण्याची सवय लागली पाहिजे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेस येईल ती सर्वात महत्त्वाची होय. या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे दान करावं. गाय, सुवर्ण, वस्त्र तसेच थंडगार पाण्याने भरलेला कलश दान करावा. पितरांच्या नावाने थंडगार पाण्याने भरलेला उदककुंभ दान करावा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी आपल्या कामाला लागतात. चैत्र शुद्ध तृतीयेपासून गौरी उत्सव सुरू होतो व तो या अक्षय तृतीयेस समाप्त होतो. महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळद कुंकू घेतात. घरी मिष्टान्नाचे भोजन करून सायंकाळी झाडाच्या फांद्यांना दोर बांधून गाणी गात झोके घेतात. अक्षय तृतीया हा दिवस परशुराम जयंती या नावाने ओळखला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करताना एक मंत्र म्हणावायचा असतो, तर तो मंत्र ऐका. यशधर्म यशधर्म घटो दत्तो ब्रह्म विष्णू शिवात्मक अस्य प्रदानास्तकला मम संतु मनोरथः. तर मैत्रिणींनो, ही अशी साधी अक्षय तृतीयेची कथा होती. म्हणजे दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.